सावनेर एसटी महामंडळ व एसटी डेपो मॅनेजरची हलगर्जी. सावनेरच्या एसटी महामंडळाच्या हद्दीत येणाऱ्या हे मोठमोठे होर्डिंगची अवस्था अति निर्गम झाली आहे. पावसाळा सुरू झालेला आहे व पाऊस सोबत येणारा वारा, धूळ यामुळे होर्डिंगची अवस्था एकदम नाजूक झालेली आहे व खाली पडण्याची शक्यता आहे. जर हे होर्डिंग खाली पडले तर सावनेर नगरवासी, प्रवासी, नागरिक व विद्यार्थी यांचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. हे बघितल्यावरही सावनेर एसटी महामंडळाचे डेपो मॅनेजर याला दुर्लक्ष करतात. त्याचबरोबर सावनेर बसस्थानकच्या आत वाढलेला शिवारासारखा कचरा प्रवास करणाऱ्या प्रवासी व नागरिकांसाठी खूप त्रासदायक झालेला आहे. होर्डिंगमुळे मुंबई शहरात जी दुर्घटना घडली होती ती सावनेर शहरात घडू नये व बसस्थानकचा परिसर स्वच्छ ठेवण्याची दक्षता एसटी महामंडळ सावनेरच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी अशी मागणी भाजप सावनेर अध्यक्ष शहर अध्यक्ष भीमराव घुगल यांनी केली आहे. प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सिटी इंडिया न्यूजसाठी सावनेरवरून.
या वेबसाईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी बँक, स्थानिक कृषी कार्यालय किंवा विमा कंपनीच्या कार्यालयात.